हा, काय करायचं मला सांगायचं. श्री स्वामी समर्थ. रे टाक तिकडं, काय तर तुमचं ने तिकडे. बघताय तिकडे, बघताय तिकडे. बाबू तुमचं बाबू नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? काय चाललंय? या पटपट लाईव्ह. नवीन असाल Ashwini Somoshi या चॅनलला वर जाऊन कमेंट आमचे नक्की बघा, कसे वाटतात कमेंट मध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? काय चाललंय? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला, असाच सपोर्ट राहू द्या.
हा
ठीक ठाक सही.
हाय हाय हॅलो
अनिल भाऊ.
अनिल भाऊ, हा अनिल भाऊ प्ले गेम. झोपायचंय, झोपायचं ते काम झाल्यानंतर.
अनिल भाऊ काम नाही झालं.
हा
काम नाही झालं.
नाही झाले काम, मुली घरी असल्यावर नाही होत काम. हॅलो हाय, काय आहे? नमस्कार रोहन भाऊ, रोहित भाऊ नमस्कार. हाय ताई. काय? हो दाजी जेवलेत. काय ग? दाजी जेवायसाठी उठले होते, जेवलेत. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
मग तसं कशाला बांधलं?
नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात, आपल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमच्या क्लासमध्ये एवढे लहान
दोघांनी काय काम.
काय ग बाई तुला काम काम नाही का, रोज लाईव्ह येते? अं, नाही दादा, काम नाही, तसंच लाईव्ह येत राहते. आणि घरातल्या कामासाठी तुमच्यासारख्यांचीच मी म्हणजे बघत आहे. मिस्टरनी सांगितलं घर कामासाठी कोणतरी बघ लाईव्हला असेल तर, त्यासाठीच लाईव्ह येते. काम नसेल तर या नक्कीच, भरपूर काम पडले माझे.
मिस्टरनी तेच सांगितलं, कुणी असं लाईव्हला येत असेल त्यांना पण काही काम नसेल तर नक्कीच बोलव त्यांना पण. या भांडी आहे कपड्यांचे दोन बादल्या भरलेले आहे, दोन बादल्या फुल भरून ठेवले कपडे. तुम्हालाही काम नसेल तर या.
एक एक नाही नाही.
मला लाईव्ह मला लाईव्ह यायचं आहे तेव्हाच म्हणजे तुमच्यासारख्यांचीच हे करते मी. कोणी येत कोणाला काम नसेल तर यावं.
अनिल भाऊ म्हणतात ब्लॉक करा.
हा
अनिल भाऊ म्हणतात ब्लॉक करा.
नाही दादा, अनिल भाऊ, मी सध्या म्हणजे काय आहे त्यांच्या त्यांच्या शोध शोधात आहे मी सध्या, कारण की घरातले भरपूर काम पडलेत, मुलींच्या परीक्षा वगैरे चालू आहे, कपडे बाथरूम वगैरे घासायचे राहिलेत ना. म्हटलं असेल कोणी तर बघूया, भेटलेत आता. राहुल भाऊ या,
रोहन भाऊ
रोहन भाऊ या. ऍड्रेस देऊ का? हम्म हाय
आकाश भाऊ,
आकाश भाऊ हाय,
मोहम्मद मोहम्मद भाऊ
मोहम्मद भाऊ हाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आई
नको मला बाबा,
ऐका
नको बाळा मला.
ऐका खाय मला.
अझर मोहम्मद
हा
अझर मोहम्मद
हाय,
कुठून आहे
नाही मला लागला.
कर्नाटकहून बोलत आहे दादा. तसे गाव आमचे पुणा, पुणा गाव आहे आमचे, म्हणजे पुणा
हैदराबादवरून होतो.
हैदराबादवरून आहे. भरपूर लांबून बोलताय दादा तुम्ही, खूप छान वाटलं.
ऐका ग, ऐका ऐका, भूक लागली असं
बाबा मला नाही भूक लागली ग.
आणि खा ग.
ताई ब्लॉक करा हो हो ब्लॉक करा. हो ब्लॉक कसं करायचं?
हा नाही नाही, ब्लॉक ब्लॉक नाही करायचं.
हा ते नाही म्हणताय
त्याला त्याची लायकी कळू द्या ना.
तुमचे भाऊ म्हणतात त्याला त्याची लायकी कळू द्या.
बोलू द्या, किती वाईट बोलायचं बोलू द्या.
जाऊ द्या, बोलू द्या, मी त्याला सांगितले. लक्ष नाही देते दादा.
आता फक्त मी पुणे देहूमध्ये राहतो.
देव तर एवढं चांगलं शेत हे
पुण्यामध्ये पुण्यामध्ये आम्ही आम्ही पुण्याचेच आहोत आणि आम्हाला तरी वाटतं आमच्या पुण्यामध्ये असे संस्कार नाही.
देहूला राहतो आणि अशा कमेंट्स करतो कशा
हो बघा भाऊ, नाव देऊला राहतो म्हणतात आणि कसे कमेंट म्हणजे त्यांचे म्हणजे आपल्या याच हे हे नाव खराब करतात. म्हणजे ते आपले आपण तर तसे संस्कार नाही, आपण पण पुण्याचेच आहोत ना दादा. तुम्ही झाले आम्ही झालो, मग हे संस्कार कोणाचे म्हणायचे त्यांचे?
तू बघा.
काय झालं काही नाही झालं दादा, असेच फालतूगिरी लोक येतात जरा आपली लाईफ लाईफ खराब करतात. देवाच्या ठिकाणी राहतो आणि छान छान कमेंट करतो. हा बघा, जाऊ दे, लक्ष नाही देते मी.
मोहम्मद भाऊ तुमचे कोण
हम्म काय झालं?
काय बोलता
काय नाही झालं बा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद मोहम्मद भाऊ.
धन्यवाद मोहम्मद भाऊ, तुम्ही खूप लांबून बघताय, छान वाटलं. असेच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
मोहम्मद भाऊ बोलतात कोण काय
हो हो हो. अं, काही नाही, काहीतरी झाले आहे त्यामुळे एवढे कमेंट. काय नाही रे बाळा, कोण काय होते काय नाही रे, असंच एक एक येतात लाईव्ह खराब करायला, जरा काम नसतं ते.
आमच्या हैदराबादला या
हो येऊ येऊ नक्की येऊ.
फॅमिली फॅमिली
हो नक्की फॅमिलीला घेऊन येऊ दादा, म्हटले तेच भरपूर झाले आणि आल्यानंतर नक्की येऊ दादा.
चॅनल.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. हो हो जेवण झालंय दादा, जेवण झालंय. जरा बसले होते पण आता ड्रेस शिवत होते, ड्रेस शिवता शिवता कमेंट हे झाली, त्याची लिंक तुटली जरा.
आता बघितली का? हम्म.
राहुल रोश रोहन भाऊ काय म्हणतात, ताई मस करती बोले, मी मनाला लावून घेऊ नका, मी तुमचे सर्व व्हिडिओ बघतो.
नमस्कार की
भाऊ व्हिडिओ पाहण्याबद्दल काही नाही, पण एका लेडीजला अशी वाईट कॉमेंट्स करणं शोभत नाही कुठल्याच पुरुषाला. आणि आपले महाराष्ट्राचे संस्कार तसे नाही भाऊ. तुम्ही म्हणता आम्ही देहूच्या ठिकाणी राहतो, एवढं पवित्र क्षेत्र असून तुम्ही असे विचार तुमच्या त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला जास्त वाईट रिप्लाय दिला नाही, नाही तर आम्ही तुम्हाला हाईड पण करू शकलो असतो.
देऊच्या
जाऊ द्या, तुमचे विचार तुमच्यापाशी, आमचे विचार आमच्यापाशी. श्री स्वामी समर्थांनी आम्हाला जसं शिकवलंय आम्ही त्या रस्त्यावर चालतोय. मुलं काय करत आहेत? मुली खेळत आहेत भाऊ. असे लोक म्हणजे लग्न लोकांचं नसतं येड्याचं. हो हो गोकुळ भाऊ. आपले मोहम्मद मोहम्मद हुसेन भाऊ नमस्कार, हैदराबादवरून आहे. I love I love Maharashtra. आपले बाहेरचे लोक आपल्याला एवढा चांगला सपोर्ट करतात आणि आपले मराठीच माणसं आपले मराठी माणसाचा पाय खेचतात, खूप वाईट वाटतं.
हैदराबाद हैदराबादला आमचे इथून एक कर्नाटक माझी मैत्रीण गेलेली आहे हैदराबादला.
नमस्कार गोकुळ दादा. अनिल भाऊ म्हणतात नमस्कार गोकुळ दादा. राहुल म्हणतो रोहन तू कुठे राहतो, तुले असे कमेंट करायला सुचते का? जाऊ दे राहुल, सोडून दे.
राहुल नको हे करू, राहुल माझा भाऊ आहे, तो माझी माझी साईड घेणारच आहे.
मोहम्मद हुसेन भाऊ म्हणतात रिस्पेक्ट एव्हरी वुमन. खरंच मोहम्मद हुसेन भाऊ मानलं पाहिजे तुम्हाला. जे स्त्रियांना रिस्पेक्ट देऊ शकत नाही ते समाजात कुठेच राहू शकत नाही.
नको बाळा मला मी खाते
कॉमेडी कॉमेडी करा जरा, चालतंय चालतंय. तुमची काही इमोशनल झाली होती. नमस्कार नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
खाते राहुल.
गोकुळ भाऊ, अनिल भाऊ, तुम्हाला अनिल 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 भाऊ नमस्कार बोलतात आहे गोकुळ भाऊ. मला गणपती फेस्टिवल खूप आवडते, धन्यवाद मोहम्मद हुसेन भाऊ.
या मग गणपती आपल्या गावी आता आम्ही गणपतीचे म्हणजे ओझर पूर्ण अष्टविनायक करणार आहे. पुढच्या महिन्यात गावी आल्यानंतर तुम्ही या अष्टविनायक करूया.
गो गोकुळ भाऊ तुम्ही कुठे गेलते असे कमेंट केले. गोकुळ भाऊ म्हणतात राहुल भेटली का मामाची मुलगी? शोधामध्ये आहे, मामाच्या मुलगीचा सुद्धा सध्या शोध चालू आहे.
रोहन भाऊ, ताई मस्करीत बोललो, मनाला लावून घेऊ नका भाऊ. हे पहा, मस्करीत बोलले ना, मस्करीत बोलण्याचा पण एक सीमा असते. आमच्याकडे हे गोकुळ भाऊ येत ना, ते कॉमेंट्स करतात बा, ते पण आम्हाला मस्करी, आठच दिवस झालेत पण आम्हाला मस्करी करतात ते, पण असं नाही करत का तू काय करतीन, तू काय घातलं, तू काय खालन, काय पिलन, असं एका लेडीजला असे प्रश्न विचारून काहीच साध्य नाही होते.
काही जास्त दिवस नाही, आठच दिवस झाले ते आमच्याकडं.
आपली आई पण उमन असते. एकदम बरोबर मोहम्मद विचार खूप छान आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मी पण हो का अनिल भाऊ, धन्यवाद. रोहन, तुला आई बहीण नसेल त्यामुळे तू असे कमेंट केली असेल, तुला काही वाटत नाही का? जाऊ द्या, सोडून द्या तो विषय, तो विषय सोडून द्या कॉमेंटचा.
जाऊ दे.
त्यांना त्यांची चूक समजले यातच सर्व काही आहे. रोहन भाऊला त्यांना त्यांची चूक समजली यातच सर्व काही आहे, जाऊ द्या. मोहम्मद भाऊ म्हणतात my father use to collect वर्गणी फॉर गणपती मंडळ. हो का, धन्यवाद, खूप छान वाटलं मोहम्मद भाऊ. नाही अजून, राहुल भाऊ म्हणतो नाही अजून, चालतंय. रोहन, मस्करी करायचा काहीतरी टाइम असतो, तेवढा टाइम मध्ये मस्करी करायची असते, कधी पण मस्ती करायची. चालतंय चालतंय, द्या विषय सोडून. आम्ही एवढं काही सिरियसली घेतलं नाही, असे रोज येतच राहतात ते. आता आम्ही जर त्याला हेड केलं असतं तर त्याला त्याची चुकी समजली नसती, त्याला त्याची चुकी समजली यातच आपल्याला भरपूर काही आहे. आपल्याला कुणाला कसं सुधरावता येईल हे आपण पाहिजे. Please take care of yourself. नक्कीच नक्कीच मोहम्मद हुसेन भाऊ, धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा. चला तर मग असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ जाऊ द्या, चुकीची क्षमा मागितली त्यांनी, इतर लोकांनी वाईट कमेंट करणे बंद करा. हो हो भाऊ, त्याच्यासाठी आम्ही त्याला हेड नाही केलं, त्याच्यासाठी आम्ही त्याला ब्लॉक नाही केलं. आम्हाला पण तेच पाहिजे, आपल्या लाईव्हला येऊन एखादा जर चुकीचं असेल तर त्याला सुधरवण्याचं, त्याला आपल्याला कसं सुधरवता येईल हे आपण पाहिजे, बरोबर भाऊ? हो ना अनिल भाऊ, धन्यवाद.
चालतंय तर मग चला,
हो हा.
घ्या सर्वांनी काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा.
गोकुळ भाऊचं वाक्य बोला हो.
आणि मेन म्हणजे
हसवा खेळा पण शिस्त पाळा.
राहा. चला मग, धन्यवाद सर्वांना,
लाईव्ह आल्याबद्दल.
बाय.